अ, नमस्ते शेतकरी बांधवांनो, अ, माझे नाव सूरज मुल्ला, मी अल्विरॉन ऑर्गॅनिक्स प्रतिनिधी. आज आपण अ, पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील माळशिरस या गावी आलो आहे. तर अ, या गावी आपण अ, एक शेतकरी आहेत, यांना आपली अल्विरॉनची टेक्नॉलॉजी वापरायला दिलेली होती. तर कशा पद्धतीने यांनी वापरलं आणि ह्याचा फायदा झाला हे आपण जाणून घेऊया. सर नमस्ते.
नमस्कार.
अ, आपले नाव सांगा सर.
सर्जेराव साहेबराव यादव.
सर्जेराव साहेबराव यादव.
साहेबराव यादव.
अच्छा सर, आपण हे आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलो आहे. हे अ, लावणचे प्लॉट आहे का खोडव्याचे प्लॉट?
लागणचा आहे.
लागणचे प्लॉट आहे. अच्छा, किती महिन्याचे प्लॉट आहे सर?
हे पाच महिन्याचा.
पाच महिन्याचा प्लॉट आहे. या ठिकाणी आपली अल्विरॉन ऑर्गॅनिक्स या कंपनीची अल्ट्राकेनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
हं. वापरले.
अच्छा, तर हे जे किती अळवणी आणि किती फवारणी झालेले आहेत?
दोन फवारणी आणि दोन आळवणी.
दोन अळवणी झालेत.
हं.
पाच महिन्याचा हा प्लॉट आहे.
पाच महिने.
पाच महिन्याच्या प्लॉटमध्ये सर आपल्याला दोन अळवणी आणि दोन फवारणी झाल्यापासून किती बदल जाणवतो आहे?
बदल बदल म्हणजे जरा काळोखी आली, उंची वाढली त्याची.
काळोखी आली, उंची वाढली,
हं. हं. आणि ऊसाचा साईज बी जरा लांब कांडी आणि जाड झाली.
कांडी पण लांबडी पडली आहे, जाडी पण चांगली आहे, काळोखी पण चांगली आहे.
हं. जाडी चांगली, काळोखी चांगली.
अ, कसं वाटतंय सर ऊसाकडे बघितले की आत्ता आपल्याला?
नाही, एकंदरीत चांगला प्लॉट वाटतो.
चांगला प्लॉट आहे.
हं.
या ठिकाणी आत्ता बघतोय की पाणी सुरू आहे ना प्लॉटला.
हं.
पाणी सुरू असल्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येत नाही. तरी देखील अ, सरांनी अ, स्वतःच बघितलेलं होतं अ, काल का परवा दिवशी सोलून अ, कशा पद्धतीने हे अ, कांडे आहेत हे आपण बघू शकताय. फुटव्यांची संख्या पण चांगली आहे ना सर?
हो.
अ, सरासरी एक दहा फुटवे बारा फुटवे आहेत,
पंधरा सोळा.
पंधरा सोळापर्यंत फुटव्यांची संख्या आहे.
हां.
अच्छा, तर एकंदरीत चांगला आहे ऊस.
हं.
अ, इतर शेतकरी बांधव काय म्हणतात सर आपल्या ह्या ऊसाच्या प्लॉटला भेट दिली?
ते म्हणतात कुठलं औषध वापरलं, कुठून आणलं. त्यांना आम्ही सांगतो की चांगलेवाल्यांचं ते टेक्नॉलॉजी ती तुमची.
म्हणजे अल्ट्राकॅन आहे, एकदा वापरून बघा.
हा, एकदा वापरून पहा तुम्ही.
अच्छा, अ,
कांड्या चांगल्या आहेत ऊसाला.
हं, लांब कांडे.
कांडी पण चांगली पडलेली आहे, जाडी पण चांगली आहे.
हं, चांगलं.
हां, मगाशी बघितलं पण ते पाणी असल्यामुळं आज जाता आलं नाही आणि बघता आले नाही, फोटो वगैरे घेता आलं नाही.
हं.
अ, ओके सर, धन्यवाद आपण दिलेल्या अभिप्रायाबद्दल.